विचार जे तुम्हाला आत्मविश्वास देतील, बळ देतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रलोभनांपासून वाचण्याचे खूप सारे उपाय आहेत, परंतु त्यातल्या त्यात सगळ्यात सोपा उपाय म्हणजे आपली भीती, कायरता. कधीही मूर्खांसोबत वादविवाद करू नका, कारण दुरून बघणाऱ्याला फरक समजून येत नाही खरा मूर्ख कोण. राजकारणी आणि मुलांचे डायपर हे आवर्जून बदलण्याच्या गोष्टी आहेत, त्या बदलल्या गेल्या पाहिजेत. जेव्हा लोक आपला सन्मान करत नाहीत तेव्हा आपल्याला वाईट वाटतं, परंतु कुठलाही व्यक्ती आतून त्याचा स्वतःचा सन्मान हा कधीच करत नाही. हास्याचा खरा ऊर्जा स्रोत म्हणजे आनंद नाही तर दुःख आहे आणि ते लपवण्यासाठी आपण जास्तीत जास्त हसत असतो. बरोबर शब्द हे परिणामकारक असतात, परंतु योग्य वेळी असलेलं मौन हे त्यापेक्षा जास्त परिणामकारक असतं. इमानदारी, प्रामाणिकपणा ही सगळ्या हरवलेल्या गोष्टींपैकी एक चांगली गोष्ट आहे. काही खास अडचणीच्या प्रसंगी शिव्या देणं हे प्रार्थना देण्यापेक्षा आपल्याला जास्त समाधान देतं. आपले कपडे खराब असतील तरी हरकत नाही, परंतु आपली आत्मा ही स्वच्छ असायला हवी. जीवनात कुठलीही घटना तुच्छ नसते जर आपण तिच्याकडे लक्षपूर्वक पाहिलं तर. तुम्ही तुमच्या मनासोबत तर्क करू शकत नाही. मनाचे त्याचे स्वतःचे नियम असतात आणि मन हे त्या गोष्टींची मागणी करत असतं ज्या गोष्टींना बुद्धी तुच्छ मानते. आपल्या स्थायी सवयी ह्या चाळीस वर्षापर्यंत असतात, पुढे चालून त्या आणखी कठोर होत जातात आणि नंतर आपण दगड होतो आणि खरी समस्या नंतर सुरू होते. म्हणून सवयी लावताना विचारपूर्वक लावा. जेव्हा काय बोलायचं हे कळत नाही त्यावेळेस खरं बोला. हे तुमच्या शत्रूंना बुचकळ्यात टाकेल आणि तुमच्या मित्रांना आश्चर्यचकित करेल. तुम्ही सगळे महान आणि मोठे कार्य करू शकता. फक्त लोकांना आपलं सुख आणि दुःख शेअर करू नका, त्यापासून स्वतःला वाचवा. जवळपास खरे शब्द आणि खरे शब्द यामध्ये खूप मोठं अंतर आहे, तेवढंच जेवढं अंतर विजेमध्ये आणि विजेच्या चमकणाऱ्या किड्यामध्ये असेल. मेलेल्या माणसांच्या गुणांना बढवून आणि चढवून सांगणं हा माणसाचा स्वभाव आहे आणि जिवंतपणी किंमत न करणे हा देखील. कुठल्याही महिलेला बघा, तिच्यात काही ना काही असे मिळेल ज्यामुळे तुम्ही तिचं कौतुक कराल, तिला प्रेम आणि सन्मान द्याल. समजदारी आणि आनंद या दोन्ही गोष्टी सोबत असणं कठीण आहे. बहुतेक वेळा समजदारी दाखवल्याने आनंद गमवावा लागतो. गर्जना चांगली आहे, गर्जना प्रभावशाली देखील आहे, परंतु खरं काम हे वीज करते. दुःख हे एकट्याने भोगल्या जाऊ शकतं, किंबहुना ते एकट्यानेच भोगावं लागतं, परंतु आनंदाच्या क्षणांचा खरा आनंद घ्यायचा असेल तर ते इतरांसोबत वाटायला हवेत.
तुम्ही सन्मानासाठी पात्र आहात पण तरी तो तुम्हाला मिळत नाही हे एक वेळेस ठीक आहे, यापेक्षा की तुम्ही सन्मानाचे पात्र नसताना देखील तुम्हाला सन्मान मिळत आहे. एका सत्याला मारून टाकणं सोपं आहे, एखादं चांगल्या प्रकारे बोललेलं असत्य अमर होऊन जातं. जी कुठली गोष्ट आपल्याला दुःखी करते तिला छोटं समजले जाऊ शकत नाही. एखाद्या लहान बाळाचं खेळणं हरवणं आणि एखाद्या राजाचा मुकुट हरवणं हे दोन्ही सारखंच आहे. त्या लोकांना कधी खरं सांगू नका जे त्याच्या लायक नसतात. भरलेलं पोट तेव्हा बेकार असतं जेव्हा मन भुकेलं असतं. एखाद्या म्हाताऱ्या व्यक्तीने आपल्याबाबतच्या तीन गोष्टी कधीही कुणाला सांगू नयेत. एकतर आपला आजार, कारण सगळ्या दुनियेत ज्याचे त्याचे आजार असतात. दुसरं म्हणजे त्याच्या अडचणी, ज्याच्याशी कुणाला काहीही घेणं देणं नसतं. आणि तिसरी म्हणजे आपली संपत्ती, कारण ईर्ष्या अशी गोष्ट आहे जी चाकूच्या धारेपेक्षाही तेज असते. कुठल्याही निर्णयाबाबत तुम्ही शंभर टक्के खात्री देऊ शकत नाही, पण तरीही निर्णय घ्यावा, कारण तो चुकला तरीही तो सुधारला जाऊ शकतो. निर्णय न घेण्याऐवजी ते कधीही चांगलं असेल. त्या लोकांवर कधीही नाराज होऊ नका ज्यांच्यामध्ये बदल करण्याची क्षमता नसते. आपल्या आयुष्याला सुधारण्याचा सगळ्यात उत्तम पर्याय म्हणजे प्रेरणेची वाट बघणं बंद करा. स्वतःला शिस्त लावा आणि कामाला सुरुवात करा. तुम्हाला मिळालेलं दुःख किंवा झालेली चूक यात तुमची चूक असेलच असं नाही, परंतु त्यातून बाहेर येणं ही तुमची जबाबदारी आहे. सगळ्यात अगोदर आपल्या शरीराला ठीक करा. तुमचं कमजोर शरीर म्हणजे तुमच्या कमजोर मनाचं प्रतिबिंब असतं. आपले घाव भरण्यासाठी कधी कुणाला दुःख देऊ नका आणि कुणाचे घाव भरण्यासाठी स्वतःला दुःखी करून घेऊ नका. जेव्हा तुमच्या भावना खऱ्या आणि शुद्ध असतात त्यावेळेस तुम्ही लोकांना गमावत नसतात, लोक तुम्हाला गमावतात. आयुष्यात हे कळणं खूप गरजेचं असतं की लोकांसोबत केव्हा वादविवाद घालायचं बंद करायचं आणि त्यांना त्यांच्या चुकांबरोबर जाऊ द्यायचं. तुमच्या सीमा, मर्यादा या फक्त तुमच्या मनापर्यंतच असतात, त्यांना तोडण्याचं धाडस करा. काहीही असं करू नका ज्याच्यासाठी तुम्हाला नंतर खोटं बोलावं लागेल. आपण जे काही ऐकतो तो एक सल्ला असतो, सत्य नसतं. आपण जे काही पाहतो तो एक दृष्टिकोन असतो, खरं नसतं. आयुष्यात काय घ्यायचं आणि काय सोडून द्यायचं या गोष्टीचे निर्णय तुम्हाला घ्यायला हवेत, नाहीतर तुमच्यासाठी हे निर्णय आयुष्य घेतं. प्रत्येक समस्यामध्ये एक संधी दडलेली असते, फक्त ती बघण्याची नजर हवी. ज्या दिवशी तुम्हाला कुठलीही समस्या किंवा अडचण येत नाही त्या दिवशी तुम्ही निश्चितपणे स्वतःला सांगू शकता की मी चुकीच्या रस्त्याने चाललो आहे. ज्या दिवशी तुम्हाला याची जाणीव होईल की तुमच्या मागच्या चुका या तुमच्या पायातील बेडी नसून तुमच्यासाठी धडा आहे, त्या दिवशी तुम्ही तुमचे एक उज्ज्वल भविष्य निर्माण कराल ज्यामध्ये पश्चाताप नसेल.
दुसऱ्यांनी केलेली टीका तुम्हाला कधीच खाली आणत नाही, ती हे सांगत असेल की तुम्ही वर चालला आहात. आयुष्य तुम्हाला चुका करण्याच्या जेवढ्या संधी देतं, याचा अर्थ ते तेवढ्याच संधी तुम्हाला चुका सुधारण्याच्या देखील देत असतं. प्रत्येक वाईट वेळानंतर एक चांगली वेळ येते, फक्त धैर्य आणि विश्वासाचा प्रश्न आहे. आपल्या स्वप्नांचा पाठलाग करताना हार मान्य करणं सोपं आहे, पण जर तुम्ही त्यांचा पाठलाग करत राहिलात तर एक ना एक दिवस ते पूर्ण होतात. तुम्हाला तुमच्या शब्दांवर पश्चाताप होऊ शकतो, परंतु तुमच्या शांत राहण्यावर कधीही नाही. आनंद हा भविष्यकाळासाठी ठेवू नका किंवा तो भविष्यकाळात शोधू नका, वर्तमान काळात तो घ्यायला शिका. सगळ्या गोष्टी शक्य आहेत. तुम्ही प्रत्येक गोष्टीला छोट्या छोट्या पार्टमध्ये विभागून घ्या. जितके जास्त लोक तुम्हाला नाराज करतील, उदास करतील, तेवढ्या लवकर तुम्ही उठणार, उभे राहणार आणि तुम्हाला या गोष्टीची जाणीव होईल की आयुष्य कधीच कोणासाठी थांबत नाही. सावधान राहा की तुम्ही कोणावर विश्वास ठेवत आहात. मीठ आणि साखर दोन्ही सारखंच दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.